केलेला आहे.
नमस्कार, मी sarita waghmare तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा smart preschool education या माहितीपूर्ण चॅनलवर खूप खूप स्वागत करते.
त्या संपामध्ये तुम्ही सर्वांनी जी ताकद लावलेली आहे त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना जिंदाबाद.
मैत्रिणींनो, निशाताई शिवूरकर या महाराष्ट्र राज्य कृती समितीच्या महत्त्वाच्या पदावर कार्यरत आहेत.
जिंदाबाद. महाराष्ट्रातलं एकही गाव, महाराष्ट्रातला एकही रस्ता, महाराष्ट्राची एकही कलेक्टर कचेरी अशी नाही की जिथे अंगणवाडीच्या ताईचा नारा जयघोष घुमलेला नाही.
तरी त्या या व्हिडिओमध्ये काय म्हणतात हे तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघितल्यास तुम्हाला कळेल. तर बघा व्हिडिओ.
ही तुमची ताकद आहे. तुम्ही अख्खा महाराष्ट्र हलवलेला आहे. आज अख्खा नागपूर जिथे कौतुक करायला पाहिजे तुम्ही तुमच्या नेतृत्वाचं की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दरमहा पेन्शन मिळाली पाहिजे असं आम्ही जेव्हा म्हणायला लागलो तर आम्ही सरकारला पुढच्या 5 वर्षातले आकडे काढून दाखवले की सरकारला किती महिलांना पेन्शन द्यावी लागेल, सरकारला किती बजेट खर्च करावं लागेल. एका पातळीवरती या ज्या महिला बाल कल्याण मंत्री आत्ता आहेत त्यांच्याबरोबर आपल्या कृती समितीच्या 4-5 मिटिंगा झाल्या. त्याच्यामध्ये हा दरमहा पेन्शनच्या बाबतीत आपला 1 रुपये सुद्धा न घेता, कळतंय ना, आम्ही काही कॉन्ट्रीब्युशन करणार नाही. त्याला मराठीत योगदान म्हणतात, कॉन्ट्रीब्युशन म्हणतात. 1 रुपये पण आम्ही देणार नाही. आम्ही कसलं, आम्ही मेलोय ना. प्राथमिक शिक्षकांना पेन्शन देतात, त्यांचं कॉन्ट्रीब्युशन घेतात का? सरकारी नोकरांना पेन्शन देतात, त्यांचं कॉन्ट्रीब्युशन घेतात का? इतके वर्ष तरी नव्हतं. तेव्हा मैत्रिणींनो, आपल्याला मिळतच किती, त्याच्यातनं कॉन्ट्रीब्युशन देणे इतके भीक लागली का सरकारला? तेव्हा हा आपला महत्वाचा मुद्दा आहे, तो आपण सरकारपर्यंत पोहोचवला आणि एका अर्थाने काही एका प्रमाणात या कॉन्ट्रीब्युशनच्या मुद्द्यावर सरकारचा आपल्याला सकारात्मक पॉझिटिव्ह दृष्टिकोन आहे की दरमहा पेन्शन देताना या कर्मचाऱ्यांकडे रुपया घ्यायचा नाही, जे काही द्यायचंय ते सरकारने द्यायचंय. आपली जी महत्वाची मागणी मानधनवाढीची आहे, सुप्रीम कोर्टाने जो ग्रॅच्युटीचा निर्णय दिलेला आहे हा तुम्हाला किती त्याच्यातलं अवगत झालं माहित नाही, पण आम्ही कामगार चळवळीत काम करणारे कार्यकर्ते जो कोणी आहोत, आमचं मत असं आहे की हा ग्रॅच्युटीचा निर्णय म्हणजे केंद्र आणि राज्य सरकारचं नाक दाबणारा निर्णय. मी गळा दाबणारा नाही म्हणत, नाक दाबणारा. तर सुप्रीम कोर्टाने, मी वकील आहे पण मी तुमचा वेळ कमी घेते, सुप्रीम कोर्टाने स्वच्छपणे म्हटलेलं आहे या सरकारी आस्थापनेमध्ये काम करणारा कर्मचारी आहेत जेवढ्या म्हणून शासकीय सेवकाला मिळणारे लाभ असतील, सरकारी नोकरी करणाऱ्यांना लाभ असतील तेवढे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मिळणार. सुप्रीम कोर्ट म्हणजे काय, सगळ्यांचा बाप बरं का.
मोदीचा बाप, फडणवीसचा बाप, शिंदेचा पण बाप आणि अजित पवारचा पण बाप. अजित पवार जर म्हणाले की नाही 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 जायचं, चालणार नाही. नरेंद्र मोदी म्हणाले यांना काय द्यायचं या बायांना, फक्त नारी शक्ती वंदन केलं झालं संपलं, चालणार नाही. त्यामुळे आपल्याला ही लढाई लढत असताना सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयाचा मोठा आधार मिळालेला आहे. तिसरी जी गोष्ट आपल्या डोक्यामध्ये आत्ता आहे, या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या महागाई म्हणजे आत्ता तर मानधनवाढ द्याच आम्हाला, पण महागाई जशी जशी वाढेल त्याचा जो निर्देशांक असतो मोजण्याचा, म्हणजे महागाई जर 5% वाढली, 7% वाढली तर अंगणवाडी कर्मचारी बाईचं वेतन न मागता 7% वाढलं पाहिजे. दरवेळेस इथं मोर्चा घेऊन यायचं सोपी गोष्ट नाहीये. तुम्ही मोठ्या दिलाच्या आणि पक्क्या हृदयाच्या बायका आहेत, काटक आहात शरीराने, म्हणून इथं मोर्चा घेऊन येऊ शकता. हे कच्च्या दिलाच्या माणसाचं काम नाही, एरा गबाळ्याचं काम नाही. तेव्हा ही एक मोठी गोष्ट आपण या चळवळीमधनं मिळवलेली आहे. आज काय झालं आहे ना तुमच्या डोक्यात सगळ्यांच्या की ताई हे सांगतायत तुम्ही, म्हणजे आजचं सांगायलाच हवं की नाही तुम्हाला? तर आत्ता काही वेळापूर्वी आम्हाला लवकर का नेलं, त्यांना वाटलं यांना नेलं तिकडं की इकडं शांतता होईल. तुम्ही नाही शांत बसल्या. मला कोणाकोणाचे फोन आले ना, तर मी बघितलं की या दत्तक खात्याच्या 4 डिसेंबरला आपण संप सुरू केला. 5 तारखेला मंत्रींबाईंनी आपल्या कृती समितीच्या नेत्यांबरोबर एक ऑनलाईन व्हिडिओ कॉल, आजकाल फार असतो बरं का ते, कॉन्फरन्स झाला, व्हिडिओ कॉन्फरन्स मीटिंग झाली आपली. हा, त्या मीटिंगमध्ये आम्हाला काय वाटलं, आता 5ला मीटिंग झाली, आज किती तारीख आहे, 10 दिवस झाले की नाही ग, बरं आपला संप सुरू आहे, 10 दिवसात काही ना काही हल्लं असेल. वाईट वाटते, नाही हल्लं. हल्लं काय, अगदीच हल्लं नाही असं नाही, थोडंफार हल्लं. 2-3 आमदारांनी आज प्रश्न विचारले की काय करताय, पण त्याच्यावर काही चर्चा नाही झाली. दुसरी गोष्ट, मंत्रींबाई आम्हाला असं म्हणाल्या की तुमच्या 12-13 मागण्या होत्या, आहेतच ना मागण्या, काय करणार आम्ही, तुम्ही करत नाही आम्ही मागण्या करतो, त्यातल्या मी काही मंजूर केल्या, म्हटलं अभिनंदन. आता याचं बोला, आता आमच्या फक्त 3 मागण्या, बरोबर आहे? मानधनवाढ, ग्रॅच्युइटी आणि दरमहा पेन्शन, या तीन मुद्द्यांवर बोला असा आपल्या या संपाचा आग्रह आहे मैत्रिणींनो. तिकडे आम्हाला स्टेशनरी मिळत नाही, मोबाईलचं काय झालं, झक मारत मोबाईल देतील, त्यांची जबाबदारी आहे मोबाईलची. आता सांगितलंय त्यांनी हायकोर्टात काय करायचं ते. तेव्हा या तीन बद्दल बोला. मंत्रीबाई असं म्हणाला की मंत्रिमंडळामध्ये मी तुमच्या मानधनवाढीचा प्रस्ताव ठेवते. ऐका, मंत्रिमंडळाची मीटिंग जेव्हा होईल तेव्हा, कारण आता त्या गेल्या, त्यांना विमान होतं, त्या गेल्या, आता कदाचित पोचल्या असतील तिकडे. पण ठीक आहे, त्यांच्याशी किमान एवढी चर्चा झाली, त्या करत राहतील चर्चा. आपलं आपण आंदोलन चालूच ठेवणार आहोत. तुम्हाला मी एवढंच फक्त अश्युरन्स देते की मंत्र्याची भेट घेऊन खुश होणारे आम्ही लोक नाही. मंत्र्याबरोबर फोटो काढून ते झळकवायला आनंद मिळावे असे आम्ही लोक नाहीत. आम्हाला तुमच्या पदरात काही पडलं तर आमच्या दृष्टीने ती जगातली सगळ्यात मोठी गोष्ट आहे. त्यामुळे मी तुम्हाला आता शेवट माझ्या याच्या दोनच गोष्टी सांगणार आहे की मंत्रींबाई म्हणाल्या तर चांगली गोष्ट आहे. आपण मंत्रींबाईंना तुमच्या सगळ्यांच्या वतीने जाहीरपणे मी आता सांगते, प्रेस रिपोर्टर असतील आणखी कोणी असतील त्यांनी लक्षात घ्या, माननीय अदितीताई तटकरे या सगळ्या महाराष्ट्रातल्या 2,10,000 महिला अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनामध्ये वाढ झाल्याशिवाय संप मागे घेणार नाही. तुम्ही कामाला लागा.
मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत.
नागपूरचं अधिवेशन संपेल, तुम्ही मुंबईला जाल, तुम्हाला तिथे आमचं काम करावं लागेल.
पण तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब लवकर करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींपर्यंत शेअर करा.
आम्ही तोपर्यंत अंगणवाडीचं काम करणार नाही.
तोपर्यंत मैत्रिणींनो, एकजुटीने राहा, आनंदी राहा आणि संप चालू ठेवा.
तेव्हा पुन्हा एकदा अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचा.
पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.